जुलै 2025 रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार आणि कारखान्याचे चेअरमन अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याची सूत्र दादांनी घेतली आणि त्यानंतर हा गळीत हंगाम 1 तारखेला, 1 नोव्हेंबरला हा गळीत हंगाम सुरू झाला. दादांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीने कामकाज चालू असून गळीत देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे. कारखान्याची FRP आमची 3270 रुपये होती, परंतु यावर्षी संचालक मंडळाच्या आता परवा 6 तारखेला झालेल्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये निर्णय झाला आणि FRPपेक्षा जादाचे 30 रुपये देऊन 3300 रुपये ही पहिली उचल सभासदांना आम्ही द्यायचा निर्णय झालेला आहे. चेअरमन साहेब त्यांच्या मुलाच्या लग्नानिमित्त भारताच्या बाहेर होते आणि त्यांच्याशी चर्चा करून हा निर्णय झालेला आहे आणि 3300 रुपयाचा पहिला हप्ता आम्ही एक रकमी लवकरच आम्ही सभासदांच्या खात्यावर वर्ग करणार आहोत. यावर हां, गेटकेनला सगळ्यांनाच. आणि यावर्षी कारखान्याचं कामकाज देखील अत्यंत चांगलं चालू आहे. आतापर्यंत जवळपास 3,21,000 मेट्रिक टन इतकं आमचं ऊसाचं गाळप झालेलं आहे. त्याचप्रमाणे डिस्टिलरीचा प्रकल्प देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे. जवळपास 26,60,000 लिटर्स रेक्टिफाईड स्पिरिट आणि 25,72,000 लिटर्स इथेनॉलचं उत्पादन यावर्षी घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचं कोजनचं जे युनिट आहे ते देखील यावर्षी अत्यंत चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. 2,46,63,000 युनिटची उत्पादन झालेलं असून जवळपास 1 कोटी 42 लाख युनिट्स आम्ही एक्सपोर्ट केलेले आहेत, महावितरण कंपनीला दिलेले आहेत. त्याच्यामध्ये पैसे वेळेवर मिळत असल्यामुळं यावर्षी कारखान्याला, सभासदांना निश्चितच चांगले दिवस हे आमच्या नवीन संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली, दादांच्या मार्गदर्शनाखाली सभासदांना अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही दर देण्याचा प्रयत्न करू. जिल्ह्यामध्ये देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने अग्रेसर असंच कामकाज राहील. मुळात पश्चिम महाराष्ट्रामध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं नाव हे कायम अग्रेसर असते आणि यावर्षी देखील हे सर्व संचालक मंडळ दादांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा इतिहास आम्ही घडवू अशा पद्धती. आणि रिकव्हरी देखील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची आज जिल्ह्यामध्ये आमची एक नंबरला रिकव्हरी असून चांगल्या पद्धतीचं कामकाज चालू आहे.